नमस्कार, मी शुभांगी, तुमचं सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shubhangi's tadakedar recipes. मैत्रिणींनो, पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये सगळीकडे छान अशा रानभाज्या मिळतात. तर रानभाज्यामध्ये आज मला मिळालेली आहे नलदमयंती म्हणजे नाळ्याची भाजी. तर चला फार वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रानभाजी मला कर्जतमधून ताईंनी पाठवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता त्याची पानं अशी उभी पानं आहेत, एकदम लांब लांब पानं आहेत आणि कोवळी कोवळी ही बोकं आणलेली आहेत. ही भाजी तळ्याच्या पाण्यावर येते. तर ही भाजी आता आपण पाहूयात, पोकळ अशी भाजी आहे. ह्याचं तुम्हाला देठ दाखवते अगदी जवळून की किती पोकळ आहेत ते. तर हे पहा, असे पोकळाचे देठ असतात. तर हे खूप औषधी अशी भाजी आहे. ह्या भाजीमुळे नळ फुगत नाहीत आणि पोटाचे कोणतेही विकार होत नाहीत. आता ही भाजी व्यवस्थित आपण धुवून घ्यायची आहे. धुवून हिला निथळून घ्यायची आहे. निथळून झाली की भाजी बारीक अशी कापून घ्यायची आहे. आता आपण जर भाजी एकदम बारीक कापून घेत आहोत, तर ही भाजी तुम्हाला जर का कुठे मिळालीच तर नक्कीच आवर्जून भाजी खरेदी करा. ही जर का तुम्ही गड्डी घ्यायला गेलात तर 30 ते 40 रुपयापर्यंत ही गड्डी मिळते. पण ही मला कर्ज करून माझ्या नंदेने पाठवून दिलेली आहे भाजी, त्यामुळे मी विचार केला की तुमच्यापर्यंत ही भाजी आपण शेअर करूयात, की तुम्हाला जर कुठे मिळाली तर तुम्ही भाजी अगदी आवर्जून घेऊन या. तर घेऊन या, करून पहा आणि नक्की खाऊनही पहा, खूप आवडेल. तर भाजी आपली ही बारीक चिरून झालेली आहे. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये लसूण घ्यायचा आहे आणि लसूण हा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त लसूण करू शकता. आता हिरवी मिरची घेतलेली आहे, तिला देखील हलकीशी आपण परतून घेऊयात. आता मिरची हलकीशी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण कांदा घालायचा आहे. कांदा हा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तोच कांदा यामध्ये वापरायचा आहे. मी इथे एक कांदा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1 किंवा 2 असे तुम्ही कांदे घालू शकता. तर तो देखील हलकासा कांदा मऊ झालेला आहे. आता यामध्ये हिंग घातलेला आहे आणि आवडीनुसार किंवा चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये आपण चिरून घेतलेली भाजी आहे ती घालून घेऊयात. आता व्यवस्थित मिक्स करूयात. तुम्ही बघू शकताय भाजी मी अगोदर धुवून घेतलेली होती आणि निथळून घेतलेली आहे, त्यामुळे यामध्ये कुठेही पाणी शिल्लक राहिलेले नाहीये. ही व्यवस्थित कोरडी झालेली भाजी आहे, यामुळे भाजी अगदी पटकन शिजते. एका वाफेमध्ये ही भाजी तयार होते. अगदी कोरडी फडफडीत भाजी झालेली आहे. यासाठीच ती भाजी अगोदर धुवूनच घ्यायची आहे आणि नंतर आपण चिरायची आहे. जर चिरून धुतली तर यामध्ये थोडंसं पाणी राहतच, त्यामुळे अगदी कोरडी करून भाजी घ्यायची आहे ही.
हे पहा, छान अशी कोरडी झालेली आहे भाजी. आता आपण यावरती झाकण घालून अगदी 2 मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. तिथे वाफ काढून आलेली, छान अशी वाफ आलेली आहे भाजीला आणि भाजी माझी अगदी 2 मिनिटांमध्ये शिजली देखील आहे. छान अशी मऊ भाजी झालेली आहे. आता आपण याला प्लेटिंग करून घेऊयात. हे पहा, खूप सुंदर अशी भाजी झालेली आहे आपली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर का कुठे रानभाजी जर का मिळत असेल तर नक्की आवर्जून घरी घेऊन या, तयार करा आणि नक्की खाऊन पहा. तुम्हाला या रानभाज्या फार आवडतील. जर कधी खाल्ल्या नसतील तर नक्की ट्राय करा. वर्षातून एकदाच मिळणारी ही रानभाजी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.